बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी आजचं लोडिंग बावीस मार्च दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आपण बघतोय. थाई सफेद जांभळ दोन वर्षाचं रोप आहे, तीन किलोच्या बॅगमध्ये आहे. रोपाची किंमत दोनशे रुपये आहे. लावली की आपल्याला एकच वर्षात फळधारणा चालू होत्या. आणि आजचं लोडिंग चाललं आहे श्री हरिश्चंद्र भोसले, कोथळेगाव, तालुका पुरंदर. आता बघू शकतो आपण, ह्याच्या आधी आपण त्यांना श्री भगवान भोसले सर यांना रोपं दिलेली होती, दोन वर्षाची रोपं. त्यांचा रिझल्ट बघून हरिश्चंद्र भोसले त्यांचे बंधू आहेत, तिन्ही रोपं मागवलेली आहेत. तर आता ही दोन वर्षाची रोपं आहेत. लागवड अंतर आहे दहा बाय दहा, एकरामध्ये चारशे पन्नास रोपं. आणि रोप लावल्यापासून अगदी आपल्याला दोनच वर्षात चांगलं उत्पादन घेता येतं. पहिल्या वर्षात आपल्याला झाडाला पंचवीस ते तीस किलो माल घेता येतो आणि दुसऱ्या वर्षी अगदी आपण शंभर ते सव्वाशे किलो, म्हणजे आमच्या शेतकऱ्याच्या भाषेत बोललं तर एक क्विंटल माल घेता येतो. आणि जी जांभळ सातशे रुपये बॉक्स पॅकिंगनं विकली जाते, आज थाई जांभळ म्हटलं तर मेडिसिन प्लांट आहे. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे ही जांभळ इतर फळझाडाच्या आधी म्हणजे आपल्याला जांभळीच्या आधी दोन महिने तीन महिने आधी येत असल्यामुळं बाजारमध्ये दर चांगला मिळतो. आणि जी जंगली झाड असल्यामुळं आपल्याला ह्याची लागवड केल्यानंतर जास्त देखभालीची गरज नाही. असं हे थाई सफेद जांभळ लागवड अंतर दहा बाय दहावरती केल्यामुळे मध्ये आंतरपिकं घेता येतात. आता ही रोपं आल्यानंतर आपण आठ दिवस रोपं ठेवायची आहेत झाडाखाली, रोज पाणी मारायचं आहे. आणि रोप लावल्यापासून लावते वेळी आपल्याला खड्डा जो आहे तो एक फूट बाय एक फूट बाय एक फुटाचा घ्यायचा आहे. तर शेतकरी बंधूंनी आता कुठली फळबाग लागवड करताना ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे आणि त्या सरीमध्ये थोडा खड्डा घेऊन रोप लावायचा आहे, जेणेकरून रोपाला ताकद लागत असते. आणि त्या खड्ड्यामध्ये आपण शेणखत, निंबोळी मीठ टाकून पिशवी पाडून रोप लावायचा आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीनची आळवणी द्यायची आहे. सातव्या दिवशी पण आपण आळवून दिल्यानंतर एक महिन्यात त्याला डी ए पी देऊन शेंडे कटिंग करायचे आहेत. आता बघू शकतो शेंडा कटिंग म्हणजे कुठलंही झाड जांभळीचं लावताना आपण इथून शेंडा कट केला की झाडाला अशा प्रकारचा फुटवा यायला चालू होतो आणि त्यानंतर झाड भरगच्च होते. त्यानंतर प्रत्येक सात तीन महिन्याला आपण शेंडा कट करायचं आहे. एक महिन्यात ज्यावेळी शेंडा कट करतोय तेव्हा झाडापासून एक फुटाचं गोल रिंगण करून पन्नास ग्रॅम फक्त डी ए पी द्यायचं आणि मातीची भर लावायची आहे. असं केल्यानं रोपाला वाढ चालू होत्या. आता फवारणीचा जो विषय असतो, अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी जर आपण कीटकनाशक हमला असेल दहा मिली, बावीस तीन दहा ग्रॅम आणि त्याचबरोबर एकोणीस एकोणीस वीस ग्रॅम घेतलं तर झाडाला फुटवा चांगला येतो. असं एक आपण तीन चार महिने नियोजन केलं, एकदा झाडं वाढलीत की येणाऱ्या सीझनमध्ये आपल्याला उत्पादन घेता येतं. थाई सफेद जांभळ म्हटलं तर बाजारपेठ चांगली आहे, औषधी झाड आहे, औषधी वनस्पती आहे, खाण्यासाठी तर वापर होतोच, चवीला गोड आहे, त्याचबरोबर बाजारपेठेत चांगली मागणी आहे. आता सांगोल्यामध्ये आपली जवळजवळ आत्तापर्यंत शंभर एकर लागवड आहे. शेतकरी बंधूंना नवीन व्हरायटी असल्यामुळे बाजारभाव चांगला मिळतो. अगदी लास्टला महाराष्ट्रात आपल्याला सर्व ठिकाणी लागवड झाली आणि दोनशे अडीचशे रुपये किलो बांधावून जरी विकली तरी एक झाड आपल्याला दोन क्विंटलपर्यंत माल देत असतं, कारण या झाडाला पानं कमी आणि माल जास्त येत असतो. दोन वर्षाची रोपं आहेत, बघू शकतो आपण झाडाला मोहर आलेला. अरबा सर, अशा प्रकारची ही जी रोपं आहेत शेतकरी बंधूंना आपल्याकडं थाई जांभळबरोबरच कोकण बाटोली जांभळ असेल, त्याचबरोबर केशर आंबा असेल, सदन पद्धतीने लागवड बारा बाय चारवरती, बारा बाय सहावरती, बारा बाय आठवरती बघू शकतो व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर बुटकी लोटन नारळ जे आता महाराष्ट्रात आपले पाचशे बागा उत्पादन चालू झालेले आहेत. शेतकरी बंधूंना शासनमान्य नर्सरी आहे, अनुदानला बिल आहे, खात्रीची रोप आहे, रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळते. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचा आहे. पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर आठ हजार व्हिडिओ घर बसल्या पाहता येतील आणि लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळेल. अधिक माहितीसाठी आपल्या दिलेला नंबर असतो त्यावरती संपर्क करायचा आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी, कारण शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोप आणि स्वतः मी बी शहरी असल्यामुळं लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती अवश्य संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.